हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे चौथा दिवस आहे नवरात्रीचा आणि आजचा कलर जो आहे तो ऑरेंज कलर आहे किंवा नारंगी कलर आहे. तर रांगोळी पण मी थोडीशी तशीच काढणार आहे, कारण रांगोळी दारात असणं हे शुभ मानलं जातं. जसं स्वस्तिक आहे तसं आपण दारामध्ये रांगोळी, फुलं आहे, देवाला फुलं, रांगोळी हे असणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथे रांगोळी काढून घेते मी, कंटिन्यू राहा तुम्ही आणि रांगोळी कशी वाटली ते पण सांगा.
हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि आजचा रंग आहे नारंगी, ऑरेंज. आणि आज रांगोळी पण मी ऑरेंज काढलेली आहे, तर ती पण तुमच्यासोबत शेअर करते आणि कशी वाटली ती पण सांगा. आणि आज सगळीकडे जो ऑरेंज कलर आहे किंवा नारंगी रंग आहे, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की प्रत्येक रंगाचं महत्त्व वेगवेगळं आहे नवरात्रामध्ये, जे देवीने परिधान केलेलं आहे किंवा ज्याचं महत्त्व वेगळं आहे. तर कंटिन्यू राहा आणि आजची पूजा, रांगोळी जे आपण रोज करतो त्याप्रमाणे फक्त जे कलर आहे आणि देवींचे जे दर काल आम्ही देव्या बघायला गेलो तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते आणि देवी कशी वाटली ते पण तुम्हाला तुम्ही सांगा. आणि आणखी भरपूर आहे, कारण थोडासा वेळ झाला आता आम्हाला निघायला पण. आणि दोन ते तीन देव्या बघितल्या आम्ही, ते दूर दूरच्या, तर दाखवते तुम्हाला कुठल्या कुठल्या देव्या बघितल्या तर तर कंटिन्यू राहा.
तर इथे रोजची पूजा आहे, निर्मल्य सगळं काढून घ्यायचं आहे, कारण देवाला आपल्याला आंघोळ वगैरे किंवा देवाला हात लावून म्हणजे आपण नुसतं निर्मल्य काढतो आहे. आणि आता इथे हळदी कुंकू वगैरे जे काय करायचं आपल्याला करायचं आहे. आणि फुलं जे आहे ते नवीन फुलं आपल्याला वाहायचे आहे. तर भरपूर जण रोज पूजा करते किंवा रोज देवाची आंघोळ घालते, पण ज्यांच्याकडे घट असतो किंवा दिवा लावला जातो किंवा कलश मांडला जातो तर ते लोक देवाची नऊ दिवस पूजा करत नाही, म्हणजे आंघोळ वगैरे करत नाही, देवाला हात लावत नाही. तर फक्त आता इथे आपण फुलं वगैरे वाहतो आहे. तिथे बेलपत्र वगैरे महादेवाला, जास्वंदाचे तीन फुलं आलेले आहेत. तर एक गणपतीला वाहिलेला आहे, कृष्णाला वाहिलेला आहे आणि एक स्वामी समर्थांना वाहिलेला आहे. आणि बाकीचे जे ऑरेंज आहे सहसा जास्त, तर ऑरेंज कलर आहे, तो ऑरेंज फुलं पण देवांना प्रिय आहे किंवा आजचा कलर जो आहे तो ऑरेंज आहे. आता इथे सर्व फोटो वगैरेचं मी सगळं काढून घेते, कारण आता इथे वरची पूजा म्हणजे देवाची पूजा तर झालेली आहे आपली. आणि आता जी आहे ती खालची म्हणजे जे नवरात्रामध्ये आपण दिवा लावतो त्याची पूजा, ते निर्मल्य वगैरे आहे ते सर्व काढून घेते आणि रांगोळी काढायची आहे, पाठ करायचा आहे, पोथी वाचायची आहे, आरती. भरपूर जणं कोणी आरती तीन म्हणतात, कोणी पाच म्हणतात, कोणी नऊ म्हणतात. आपल्या आपल्या इच्छेवर आहे, आपला भाव आहे, आपल्या मनाला जे आवडते, आपल्या मनाला जे काय करायची इच्छा होते तो आपण करतो. आणि नवरात्रामध्ये बघता बघता चौथा दिवस निघाला आणि आनंदमय वातावरण घरातलंसुद्धा आणि बाहेरचंसुद्धा, जिकडे तिकडे देवींचे गाणे मनाला ऐकायला येतात. आपल्या घरामध्ये मंत्र आपण पाठ करतो तर पूर्ण भक्तिमय होऊन जातं, घरातलंही पण आणि बाहेरचंही पण. तर तुम्ही मार्केटमध्ये सुद्धा गेले तर देवाचे गाणे, देवीचं जे स्तोत्र राहते किंवा पठण राहते ते सुद्धा केल्या जाते, पंडितजीसुद्धा करतात. तर इथे मी राळ पण पेटव म्हणजे गौरी पेटवून घेतली आणि जी राळ आहे ती पण टाकून घेतली, कारण पूजा करायची आहे. तर आता इथे जे निर्मल्य आहे ते सगळं काढून घेते, जे शिळे फुलं आहेत ते, आणि नंतर मग आपल्याला फुलं. तर आज गजरा मिस्टरांनी विकतच आणलेला आहे आणि नाही तर मग फुलं असली तर मग मी छोटासा फुलां गजऱ्याचं महत्त्व आहे, वेणीचं महत्त्व आहे देवीला. जर तेही नसलं तर एक फूलसुद्धा वाहिलं तरीही चालेल. तर असं आपल्या मनामध्ये भाव असं नाही हे करायचं, फक्त जे काय चूक भूल झाली ती माफ माफी मागायची, आपली चुकलं भुललं किंवा आपल्याच्याने जेवढं झालं तेवढं आपण करतो, ते देवाच्या चरणी अर्पण करायचं, की देवीला म्हणायचं काही चूक झाली असेल तर क्षमा कर आणि चांगली बुद्धी म्हणजे आपलं चूक न झाली पाहिजे अशी बुद्धी द्या. अशा प्रकारे आपण देवीजवळ मागणं. आणि आपलं महत्त्व म्हणजे सौभाग्य, आपल्या मुलांचं रक्षण करणं. आपण देवाकडे हेच मागतो, घरात धनधान्य आणि पैसा टिकून राहायला पाहिजे किंवा तुझी सेवा घडली पाहिजे एवढं तरी दे, बस एवढंच पाहिजे. तर अशा मनामध्ये भाव आपण ठेवतो. आणि स्त्रिया म्हटलं म्हणजे स्त्रियांचं एक वेगळं पुरुष लोक, पुरुष मंडळी तर करतातच, पण स्त्रियांच्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो की ते उपवास वगैरे तर करतात, निरंकार करतात, कोणी करतात, कोणी एक टाईम फराळाचं करतात. भरपूर असे भक्त आहेत की अशा ताई आहेत की ज्या निरंकार उपवास करतात, आपली भक्ती करतात, देवीची भक्ती करतात आणि भक्तिरूपी जे त्यांना आवडते, जे देवीसाठी करायची इच्छा आहे ते करतात. आणि इथे स्त्रियांचा म्हटलं म्हणजे एक वेगळा सण म्हणा किंवा एक शृंगार म्हणा, सजलेलं राहते. आणि नवरात्रामध्ये देवीला आपल्याला आवडते, घरातल्या लोकांना आवडते की व्यवस्थित जे आपण हिरवा चुडा, बांगड्या म्हणा, भरपूर जणं बघू शकता तुम्ही, खूप छान नट्टा शृंगार करतात आणि आपल्या देवीची मनोभावे पूजा करतात. तर अशा प्रकारे आपलं जे आहे रुटीन किंवा दिनचर्या ते पण आपण करतो. तर आता इथे देवाची रांगोळी काढली आहे, छोटीशी रांगोळी काढली आहे आणि गजरा आणलेला आहे, म्हणजे गजरा आणला, वेणी नाही आणली, गजरा आणला तर गजरा देवीला वाहून देते. आणि जे फुलं वगैरे आहे ऑरेंज किंवा झेंडूचे फुलं जे आहे तर ते आता इथे देवीला अर्पण करते. तर इथे दिवे वगैरे दोन्ही पण चालू आहेत माझे. तर प्रत्येक वेळेस सांगते की दोन दिवे लावा, जेणेकरून वात वगैरे विझता कामा नये आणि आपल्या मनाला पण चांगलं वाटते. दिवा विझला तर वगैरे मग आपल्या मनाला वेगळं वाटते. जर एक अखंड दिवा जर राहिला तर आपलं मन शांत होते की नाही दिवा चालू आहे. कारण कोणाला भरपूर जणांना भीती वाटते की अखंड दिवा राहिला तर मग तो विझतो, मग आणखीन डोक्यामध्ये वाईट वाईट विचार येतात. तर तसं न करता एक दिवा लावून ठेवायचा आणि मग आपण अखंड दिव्याला हात लावायचा. तर अशा प्रकारे तर मनामध्ये तशी भावना आणायची, वाईट विचार नाही आणू द्यायचे आपल्या मनामध्ये. चांगलं जे होईल, चुकलं तर चुकलं, माफ माफी मागायची. तर आता इथे आम्ही आलो आहे देवीच्या जवळ. तर ज्या देवी आम्ही बघितल्या होत्या, तर आमच्याच घराजवळची देवी आहे ही. तर खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. धर धनगर समाजाचं जसं आहे तसं दाखवलेलं आहे. बघू शकता तुम्ही फेटा आणि घोंगडी, इथे बकऱ्या वगैरे आहेत, कुत्रा आहे आणि झाडांचं वगैरे खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि ही एक देवी आहे जी बसलेली आहे आणि ही पण खूप सुंदर दिसते. प्रत्येकाचं डेकोरेशन प्रत्येकाचं मागच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलं, तर बघू शकता तुम्ही खूप छान आणि हाताने केलेली आहे, स्वतः ते हाताने करतात. दरवर्षी आम्ही बघतो. आणि आता इथे बघू शकता तुम्ही लाइटिंग वगैरे खूप छान. आणि ही आहेत वाघ्या रोडची देवी. तर थोडंसं आम्ही दोन तीन ज्या देव्या आहेत त्या दूर दूरच्या बघितल्या, मार्केट लाईनच्या अजून बघायच्याच आहे. तर इथे पण आहे व्यवस्थित शिस्तीनुसार जायचं आपल्याला. इथे पण छोटीशी गुफा केलेली आहे. तर दुसरं दुसरी जी देवी आहे ती पण गुफावरच आहे. इथे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप सुंदर देवी बसलेली आहे. इथे हनुमानजी पण सुद्धा ठेवलेले आहेत त्यांनी. आणि बघू शकता तुम्ही, खूपच छान डेकोरेशन केलेलं आहे यांनी. देवी बघा, दोन्ही वाघ हातात घेऊन बसलेले आहेत, पहाड दाखवलेले आहेत आणि पाहिल्याबरोबर तृप्त होऊन जाते, असं मन एकदम शांत वाटते मनाला. तर खूप छान वाटते. नक्की बघायला या जर जवळपास असतील तर, कारण हे क्षण परत परत येत नाहीत किंवा मग दरवर्षी आपण त्याची वाट पाहतो आणि जे आपण विचारही करू शकत नाही असे आपल्या डोळ्यासमोर येते. तर इथे पण आता इथे आम्ही आलो आहे दयालनगरमध्ये, हे पण खूप दूर आहे. तर इथे आता लाईनमध्ये आहे, गुफेमध्येच देवी आहे. तर दाखवते मी तुम्हाला, थोडासा अंधार आहे. आता इथे आम्ही एंट्री केलेली आहे. तर इथली पण देवी खूप छान राहते. इथले मुलं पण छान स्वतःला एक जे भूत बाधा किंवा प्रेत वगैरे ते छान भस्म वगैरे लावून त्यांचं जे आहे कृती दाखवतात किंवा त्यांचं प्रयोग दाखवतात. तर इथे बघू शकता अशा गुफा तयार केलेली आहे आणि काही काही ठिकाणी मग मुलांना थोडंसं घाबरवायसाठी वगैरे त्यांचं मजाक म्हणून तर इथे ऋषीमुनी वगैरे तयार कर म्हणजे स्वतः मेकअप करतात आणि मग तिथे गुफेमध्ये ठेवल्या जातो. तसं देवीचं दर्शन तर होतच नाही, कारण राक्षस असतो आणि जे काय म्हणतात त्याला, राक्षसांसोबत जे अघोरी आहेत ते पण दाखवल्या जाते या या इथल्या देवीजवळ. तर इथे पण खूप छान डेकोरेशन केलं जाते आणि बघू शकता गुफा, तर गुफेमध्ये पण प्रत्येक ठिकाणी देवी आहे आणि हे पहा, यांनी खूप सुंदर यांनी डेकोरेशन केलेलं आहे. पाण्याचं फवारे किंवा फाउंटन सुद्धा लावलेला आहे, बघू शकता तुम्ही. थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्की जर जवळपास असेल तर ही देवी पण बघायला खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे. तर काही नवीन वेगळं आहे इथे, दरवर्षी नवीन वेगळं करतात. तर इथे बघू शकता तुम्ही, जर व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला सगळं दिसेल. तर इथे त्यांनी व्यवस्था पण छान केलेली आहे आणि इथे बघू शकता पाणी वगैरे आणि इथे वरती शंकरजीचा मुखवटा ठेवलेला आहे.
आणि वरतून रोपवे केलेला, म्हणजे रोपवे केलेला आहे. रोपवे खूप सुंदर आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि छान केलेलं आहे, बघण्यासारखं आहे, नक्की घेऊन या. बघू शकता तुम्हाला मी थोडंसं डेकोरेशन म्हणजे दाखवायचा प्रयत्न केला. त्यांचा मेकअप चालू आहे. तर काही काही त्यांचे वेगवेगळे जे मुलं आहे लहान लहान, ते पण सुद्धा पार्ट घेतात किंवा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनसारखं छान केलेलं आहे. तर इथे बघू शकता ऋषीमुनी पण आहेत आणि अघोरी जे भस्म वगैरे लावलेले आहेत ते पण आहेत. तर बघू शकता तुम्ही. आणि मुलांना थोडंसं घाबरवायसाठी आणि पाहण्यासारखं आहे, बिलकुल छान देवी पण आहे. इथे पण बघू शकता छान डान्स आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
लागून जा ना म्हणा ना, लावून दे त्या ॲटोत ॲटोत करून जा. लागला अंधारात भूत पोट्टे रंग उडून दिले. मी जणू नाही घाबरली. आपल्या मागचा ग्रुप थांबून गेला तिकडे समोर होता त्या पोट्टे.
जवळपास
ताई, तुमची ओढणी जरा व्यवस्थित करा, माझ्या पायाला येते.
देवीचे दर्शन देवीचा चेहरा, देवीचा मुखवटा, देवीचे कपडे किंवा देवीचा लाछा आणि जो सिंह आहे तो पण रंगाचा आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते देवी. आणि हे क्षण मला खूप आठवणार. एक वर्षानंतर आपल्याला देवीचं दर्शन मिळणार आहे. तर नक्की ट्राय करा, बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, देवीचं दर्शन कसं वाटलं, नक्कीच मन तृप्त झालं असेल बघूनच. पण जेव्हा तुम्ही ओरिजिनलमध्ये बघाल किंवा साक्षात जाल तुम्ही तिथे, तेव्हा तुम्हाला आवडलं असेल तर एक लाईक.